नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? हात न सर्व ठीक. तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजचे मग आज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली बरं का. मी व्हिडिओ खूप छान बनवलेला, त्यात फॉल दाखवलेलं, ग्रे कलरचा फॉल आणि एक ब्राऊन कलरचा ब्लाऊज पीस आणि खूप काही दाखवलेलं. पिलूची चोरी पकडलेली, पिलू खूप जोर जोरानं रडत होती, ते बनवलेलं. राजश्रीच्या काही गोष्टी खूप शेअर केलेल्या, ह्याच्यात पण आहे थोडीफार, ती बघा. सुट्टीला गेल्यावर राजश्री रिॲक्शन कशी करायची हे सर्व त्यात होतं. पाच सहा मिनिटचा व्हिडिओ होता, सहा मिनिटच्या वर असेल तो व्हिडिओ. मला वाटतं पिलूनच डिलीट केलेला असणार आहे. खूप रडलेली त्यात, जोर जोरानं आरडून रडत होती. मग का नाही मला धमकी कशी आल्या बघा, कशी धमकी त्या व्हिडिओमध्ये बघा, कशी धमकी आहे मला. कसं जगणं आता मुश्किल झालंय. हे दुखायला लागलंय बघा, पिंपल ही मला कधी येत नाही, आता ही आहे तो मच्छर चावलेलं. तर मी का नाही, तुम्ही हा व्हिडिओ बघा, मी जास्त बोलत नाही, तुम्हाला खूप दुखी होत आहे. त्या व्हिडिओ माझे जो पण चांगला असतो ना, लय मनापासून टच होतेत ना, मनाला आवडेल असं ते व्हिडिओ माझ्यापाशी राहतच ना, काय ना काय डिलीट होते. पण ह्यो मला वाटतं पिलू त्यात खूप रडलेली पिलू, आणि मला वाटलं पिलूचंच काम आहे. तर ह्याच्या आधीचा नंतरचा व्हिडिओ बघा, म्हणजे कुणी मला धमकी दिली हे नक्की तुम्हाला समजेल. ठीक आहे, चला. तर मी म्हणलं बेडवर गाई फिरत आहे, मला लागलेलं चोट बघा अशी झालेली आहे, आणि इथं पण लागलेलं हे का फक्त किडा फिरलेला. ही आणाय गेली होती ना खाली कढीपत्ता, ते पण तसं झालेलं आहे. चुप का तू आवाज करतीये भारती बरोबर. तर राजश्री म्हणणार अंगावर घेऊन मी झोपलेले असणार ना, तो मला मुलगा असा बघितला ना असं, तर मी ए त्याला दात असं करायची ती आणि डोळे अशी फिरवायची इकडून तिकडं आणि अशी बघणार, मी इतकं पोट पकडून हसणार. आई बाबा त्याच्या दाजी सर्वजण खूप हसायचो आम्ही. अशी तरी नाटकबाज कुठनं झाली असेल एवढी का नाटक, फक्त झोपेसाठी. हा उठ गई,
बड़ा खराब कर दिया.
हा करणे दे. तर नुसतं झोपेसाठी आम्ही तिला हे करायचो ना, तू बस झोपत राहतीस, कुठं सासरवाडीत तुला सासरचे ठेवणार नाहीत आणि तू इतकी झोपणार कसं होणार तुझं. तर म्हणणार मी करून कुठं लग्न करणार, लग्न नाही करणार, ए करायचं त्याला, ही डोळं फिरवायची, दात काढायची, ए करायची, मला पडून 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 हसणार, लय हसवायची. जिथं पण आहे त्याला देव सुखी दोघाला ठेव, आनंदी ठेव एकात्र. आपण तर बघायला नाही का आपण असं झाल्यावर आपण पण ही दुनियातून गेलो की आपण कुठं काय कुठल्या काय, आपण थोडी म्हणतो देव हाय, कुठं हाय काय हाय, देव जाणं, हे देवालाच माहीत. हा खराब कर द्या. चला, राजश्रीची अशी तर खूप आठवण येते, विसरणारी तर नाही. काय गोष्ट झाली म्हणू, कुठं हिथं काय वाद झालाय म्हणू, काय तिथं जाऊन घरी बसले आईबापाच्या तिथं खूप म्हणू, का सासरवाडीत जाऊन माझ्यावर रुसून बसले म्हणायचं, का कुठं गेले म्हणायचं. विसरण्यासारखं नाही ना. ती जसं की गेली तिथं म्हण चार दिवसाने गेली आपोआप असं म्हणू, का रुसली म्हणून ती चार दिवसानं बरोबर माझ्यासोबत बोलल बोलू, काय नाही. गेली ती त्या जागेला, सर्वाला जायचं आहे, पण टाईम आपला कधी आहे तवा. तशी ती नको वाटतं.
मानी मानी.
चला आणि काळजी घ्या. व्हिडिओ टाकते आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले की लाईक करा. मत मत क्या मत मत दीदी क्यों रो रही है बता ले.
विकास का.
ए इसका चेहरा, दीदी का चेहरा दिखाओ. वो देखो देखो दीदी दिखा दे दीदा दीदी देखा. ही ही रोड चालू केलंय ते चेहरा दाखवत नाही म्हणून. ओ दिखा नाही चेहरा. तर चला काळजी घ्या. राहून दे राहून दे दे बघ दे.
गिरा दो इसको.
हा नाही नाही राहते ते बघा पडायचं टेबल पा टाक म्हणते.
इसको कैंची गिरा दो.
तर चला मोबाईल देते पिल्लूला, अभ्यास करल आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
उसको फायदा मैं ये नहीं लगाऊंगी,
ही ब्लाऊज कापूनच आता मी दाखवणार होती.
ये नहीं लगाऊंगी.
थ्री पीस थ्री कटोरी पीसचं मी पॅटर्न काढलेला आहे दुसऱ्या पद्धतीने.
इसको पकड़ने
मग काळा शिवला ना तो वेगळा, तर आता शिवला ना तो वेगळा. मी प्रत्येक माझ्या ब्लाऊजवर मला
ये
क्या कर रही है वो सो गई, रुक मैं उसको लगाती हूँ डंडा. तो अलग अलग मी ट्राय करते, म्हणजे डिझाईनचं अलग अलग, त्यासाठी ना वेगवेगळे पॅटर्न काढायचे चालले. तर मी करते शिवते. आता कटिंग केलं असतं तुमच्यासमोर, पण ह्यांचं लई वाद चाललाय. पिलू थप्पड लगाओ सचमुच देखा भी
हाँ, इसको कैंची से कौन लगा दी?
मग एक मारते, रुक तू मैं कुछ करणार. तर चला काळजी घ्या. यांची भांडणं बघा अशी असते, डोक्याला त्रास आहे दोघीचा.
चुप
चला
चुप चुप
मेरे को चुप बोल रही है, गंदी बात. पप्पा को आने दे, मैं बात बताऊंगी तेरे बारे में. रुक तू रुक. तर बघा चला काळजी घ्या. लहान आहे तसं नाही करत ती, व्हिडिओमध्येच करते फक्त. तिला माहित आहे व्हिडिओ चालू असलं की मम्मी काय बोलणार नाही.
चुप.
लगाऊ आऊ ए डंडी लाऊ.
इसको मार दो.
चला काळजी घ्या, धन्यवाद. चूप म्हणजे काय, व्हिडिओ बंद करू नको.